नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात अवैधरित्या रहिवास करणाऱ्या विदेशी नागरिक मदरसा परिसरात आढळून आले होते. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं अशा अवैधरित्या वास्तव्य असणाऱ्या विदेशी नागरिकांवर कठोर कारवाई करावी, तसेच त्यांना इतके वर्षे राहू देणाऱ्या सदर संस्थेविरुद्ध देखील कारवाई करण्यात यावी व चौकशी करण्यात यावी, या मागणीसाठी आज राष्ट्रीय सुरक्षा मंचच्या वतीने भव्य दिव्य जनसमुदायाच्या सहभागाने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. नंदुरबार शहरातील पोलीस कवायत मैदान येथून या भव्य दिव्य मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मोर्चाचे नेतृत्व श्री महंत दत्तयोगीनाथ महाराज शिंदखेडा, श्री महंत रामगिरी महाराज गोदाधाम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या मोर्चाचे आयोजन श्री राजूदादा गावित, जिल्हा संयोजक राष्ट्रीय सुरक्षा मंच, ॲडव्होकेट रोहन गिरासे, जिल्हा सहसंयोजक राष्ट्रीय सुरक्षा मंच यांच्यासह राष्ट्रीय सुरक्षा मंचच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. या भव्य दिव्य मोर्चात आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, राज्य महामंत्री भाजपा विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष भाजपा निलेश माळी, माजी नगरसेवक आनंदा माळी, संतोष वसईकर, शशिकांत वाणी, श्रावण चव्हाण, कैलास चौधरी, मोहन खानवाणी यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटना पदाधिकारी, नंदुरबार शहरवासी नागरिक, जिल्हावासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prashna Chinha News network, Nandurbar.
Maharaj, आज जन आक्रोशाचा मोर्चा निघालेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या मदरसामध्ये काही विदेशी नागरिक सापडलेले आहे, त्यासाठी मोर्चा काढलेला आहे. कशा पद्धतीने मोर्चा होता, नेमकं काय मोर्चाच्या माध्यमातून संदेश देणार आपण?
मोर्चाचा हा उद्देश आहे की अशा प्रकारे अवैध असणारे जे काही मदरसे आहेत, या अवैध मदरसेतून जे काही शिकवले जातं आणि असे आतंकवादी निर्माण केले जातात, तर याची चौकशी व्हावी. खरोखर यामध्ये वस्तुस्थिती काय आहे आणि विदेशी नागरिक इथं का सापडतात, विदेशी लोक इथे येऊन काय करतात? तर एक तर अशा प्रकारचा अवैधरीत्या मदरसा सुरूच का झाला, सुरू झाल्यानंतर त्याच्यावर का कारवाई झाली नाही, हा मोठा प्रश्न आहे. जरी आतापर्यंत झालेली नसेल तर आता या सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. हा आता उघडकीस आल्यामुळं या मोर्चाचा उद्देश हा आहे की याची सखोल चौकशी व्हावी आणि जे याच्यामध्ये दोषी असेल त्या दोषींना शिक्षा झाली पाहिजे आणि ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांना मदत केली असेल अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांचं निलंबन सुद्धा यातून झालं पाहिजे.
नंदुरबार सोबतच राज्यातील इतर मदरशांची पण चौकशी व्हावी अशी मागणी करणार आपण?
चौकशी प्रत्येक ठिकाणी झालीच पाहिजे, कारण तिथं नेमकं काय चालू आहे हे कळालं पाहिजे. आपल्याला कुठल्या धर्माला विरोध करायचा नाही आहे. तुम्ही धर्माबद्दल चांगल्या प्रकारचं जर प्रशिक्षण देत असाल तर त्याबद्दल कोणाचं दुमत नाही आहे, परंतु एखाद्या मदरशाच्या माध्यमातून जर कोणाच्यामध्ये मनामध्ये ईर्ष्या निर्माण करण्याचं शिक्षण जर लहानपणापासून एखाद्या मुलाला दिलं जात असेल आणि तो मुलगा पुढे गेल्यानंतर मोठा झाल्यानंतर तो आतंकवादी बनत असेल तर अशा मदरशांची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होऊन जर त्यामध्ये कोणी दोषी सापडलं तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही, पण असे जे मदरसे आहेत त्या मदरशांना सरकारकडनंच पाठबळ मिळतं, निधी मिळतो, अनुदान मिळतं, तर मग याच्यात सरकारने पण काही ॲक्शन घ्यायला हवं.
सरकारने अनुदानही बंद केलं पाहिजे आणि त्या लोकांवर कारवाई देखील केली पाहिजे.
वक्फ बोर्डचा विषय केला आपण, पण मात्र जमिनीचे जे विषय.